जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी. आज गेल्या बारा तेरा दिवसापासून vishwagu श्री संत श्रेष्ठ सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांची त्र्यंबकेश्वरपासून ही जी पायदिंडी सोहळा चालू झाला आणि त्यात आमच्या संत सद्गुरू संताजी महाराज जगनाडे दिंडी नंबर सोळा या दिंडीमध्ये इगतपुरी तालुक्यातील चारशे पाचशे सर्वच वारकरी सहभागी आहेत. नाचत कुदत अगदी अभंगाच्या तालात आणि मोठ्या दिमाखात ही दिंडी आज आपल्या सर्वांच्या हृदयातील अशा भक्त पांडुरंगापर्यंत ही भक्तांची दिंडी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहे. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी ऊन असो पाऊस असो का कारण ह्या दिंडीचा सोहळा हा अनमोल सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी ही सर्व वारकरी मंडळी अगदीच आनंदात जोशात सकाळपासून साडेसात वाजेला जे प्रस्थान होतं आहे तर सायंकाळी हरिपाठाच्या नंतर सर्वच ठिकाणी ही मुक्कामाची ठिकाणी त्या ठिकाणीही अगदीच भजन करून आणि मग आराम करत असतात. अशा या दिंडीचा सोहळा अनमोल आहे. या अनमोल सोहळ्यामध्ये वयाचं कुठलंही भान नाही. अशा सत्तर ऐंशी वर्षा वयाच्या ह्या सर्व माऊली या दिंडी सोहळ्यामध्ये आहेत. आणि
रामकृष्ण हरी माऊली. धन्य धन्य निवृत्ती राया काय महिमा वर्णावा. या आषाढी व पर्व काळात जे त्र्यंबकेश्वर ते pandharpur हा दिंडी सोहळा क्रमांक घोटी क्रमांक सोळा नंबरची दिंडी आहे. आणि या दिंडीमध्ये इतकी सुविधा आहे, इतकी सुविधा आहे का जसं असं वाटतं का आपण घरीच आहे, माहेरच आहे. आणि या मा इतकी सुविधा असल्यामुळे कसलीच जाणीव होत नाही की घर घरी परत जावं का, असं वाटते का माहेराची ओढ लागलेली नाही का. म्हणून तर स ज जनाबाई म्हणतात, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाय मी जाते माहेराला, जाते माहेराला बाय मी जाते माहेराला. अशा प्रकारची ओढ लागलेली असते. बघा, इथं कोणाला निमंत्रण दिलेलं नसतं. आपण दुसरं कोणतंही कार्य असलं तरी त्याला निमंत्रण द्यावं लागतं, पण इथं कोणालाही निमंत्रण नसताना सर्वजण जसं एक कुटुंब एक परिवार असं ज तशी उपस्थित असताना एकजुटीनं चालतात आणि मोठ्या आनंदाने आपल्या माहेराला नाचत जातात. कारण tukaram maharaj म्हणतात, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावा. अशा प्रकारे नाचत नाचत त्या विठुरायाच्या दर्शनाला ओढ. आता बारा ते तेरा दिवस झाले, पण कोणताही प्रकारचा थकवा नसताना इथं एक असं बघा, या वारीमध्ये एक असं प्रसन्नता वाटती की सत्तर वर्षाचा जरी म्हातारा असला पण या वारीमध्ये चालताना त्याला वाटतं का असं मी सतरा वर्षाचा जवान तरुण असं वाटतोय. म्हणून या वारीचा इतका आनंद घ्यावा असं वाटतं की असं वाटतं की परत घरी जाऊच नाही. रामकृष्ण हरी.
या विश्वामध्ये, या जन्मामध्ये, हे विश्व जे मानव धर्मामध्ये आहे, या मानव धर्मात असा एक भगवंत आहे की त्याच्या चरणावर आपलं नतमस्तक होऊन दर्शन होतं असं त्या पांडुरंगाचं. कारण हा जन्म एकदाच आहे, जन्म एकदाच आहे असे सांगणारे वंदनीय प्रल्हाददादा शिंदे यांच्या भक्तिगीतामधून त्यांनी काय सांगितलेलं आहे. तुझा ना भरोसा आ, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या त्या लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला ही गोडी अभंगाची. हा वारकरी संप्रदाय.
तवाई आहे, मी तीन वर्ष झालं या दिंडीत येते. या दिंडी सोहळ्याचा आनंद लुटते. संताजी महाराजांची दिंडी अशी आहे का सगळं तरुण मित्रमंडळ माझ्या भावासारखे इतकं सेवा घेतात, इतकं स्वच्छता का आम्हाला ताटंसुद्धा धुवून देत नाही जेवलेले ते, एवढी आमची सेवा घेतात. तर ते प- इतक्या मा- मुलासारखे एवढं किती कौतिक करावं ते मुलांचं, काय जगा पार असं अशी या नाही सांगता येऊ शकत नाही मला, एवढं करते त्यांचं कौतिक करावं असं वाटते. असं पांडुरंग त्यांना इतकी मोठी मोठी सर्वांना सगळ्यांना चांगली या द्यावा एवढीच माझं सांगते मी.
राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया, निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया, निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया, निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्याचं आराध्यस्थान, महाराष्ट्रातील एक नंबरची मानाची पालखी म्हणजे संतश्रेष्ठ vishwagu श्री nivrutinath maharaj. या पालखीसोबत गेले वीस वर्ष संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे पायदिंडी सोहळा कमिटी व इगतपुरी तालुका यांच्या वतीनं या पालखी सोहळ्याबरोबर ही तीनशे साडेतीनशे चारशे लोकांची दिंडी दरवर्षीप्रमाणे टाळमृदुंगाच्या गजरात, ध्वज पताकाच्या फडक्यात ही दिंडी विठुरायाच्या दर्शनासाठी निवृत्तीरायाबरोबर चालत असते. गेले बारा तेरा दिवस नाम नामाच्या गजरात हा पालखी सोहळा, ही दिंडी पुढे जात आहे. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याबरोबर चालत असताना संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे पायदिंडी सोहळा कमिटीचे काही आम्ही नियम वाटून घेतलेले, काही नियमावली तयार केलेली. नियमावलीचा विषय असा आहे, प्रथमतः आपण पालखी सोहळ्यात चालत असताना आरोग्याचा प्रामुख्याचा विषय हा आपला आहे. आरोग्यात पाणी असेल, आमचे समित्या नेमलेल्या आहेत, त्या समित्यात पाणी समिती आहे, आरोग्य समिती आहे, भोजन समिती आहे. या समितीत दहा दहा अकरा अकरा मुलांचं काम असतं. त्या मुलांनी ते काम करून दुसऱ्या काही ठिकाणी कामाची कामाचा प्रयत्न करत असतो. प्रामुख्याचे जे विषय आहेत, pandharpur पायी चालत असताना आपल्याकडं बहुतांश बहुतांशी लोक हे वयस्कर आहेत, त्याच्यामुळं साधं भोजन पण उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, जेणेकरून कोणाच्या आरोग्य बिघड होणार नाही याची आम्ही पूर्तता काळजी घेतो. आपल्या रोज हरिपाठ, kirtan, नामसाधना हे आमच्याकडं होत असते. त्याच्यानंतर आरोग्याचा विषय आहे आणि आपल्या माता भगिनी सकाळी उठून स्नानाला इथे जाते तिथे जाते, त्याच्यासाठी आम्ही स्वतःचा पाणी व्यवस्था हे आमचा पा प्रामुख्याचा विषय. आपली महिला भगिनी माता कुठे दुसरीकडे न जाता आपल्या टँकरखाली सकाळी आंघोळ करून काकड्या भजनाला सर्व वारकरी आणि माता भगिनी हजर राहतात. त्याच्यानंतर स्वतःची पूर्ण व्यवस्था कुठेही कोणावर अवलंबून न राहता स्वतःची व्यवस्था स्वतः करून सर्व वारकरी जितके आनंदित राहतील तितके आनंदित ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज आमच्याबरोबर तीनशे साडेतीनशे वारकरी आहेत. त्या वारकरीमध्ये आमच्या इगतपुरी तालुक्याचे काही कलावंत आहेत. कलावंत म्हणण्यापेक्षा शाहिरीतील एक ना दोन तीन नावं आहेत. शाहीर बाळासाहेब भगत असेल, शाहीर ज्ञानेश्वर भोर असेल, आमचे कैलासभाऊ मसने असतील, गोईकणे आहेत. हे या वारीत गेल्या दोन वर्ष तीन वर्षापासून वारी पायी करून आणि सेवा देतात. त्याच्यानंतर तालुक्यातील गुरुजन वर्ग आहे, वारकरी संप्रदायातील चांगले चांगले नावं आहेत. भजनात कीर्तनात त्याच्यानंतर हरिपाठ असेल, काकडा भजन असेल. प्रामुख्याने आमच्याकडं काकडा भजन भजन हे खूप उत्कृष्ट असतं. सकाळी सर्वांना सोबत घेऊन काकडा भजन करणारे आमचे विनेकरी बाबा आहेत. त्यांच्या सोबतीला आमचे मैले महाराज असतील, गीते महाराज असतील, दळवी महाराज असतील, काहींचा नामोल्लेख करणं कठीण आहे, पण या ज्येष्ठ श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तरुण वर्ग ह्या दिंडीचं पूर्ण व्यवस्थापन बघतं. व्यवस्थापन बघत असताना कुठे कोणाला दुखावण्याचा प्रयत्न नसतो. आनंदी आनंद, जसं महिना आपण अकरा महिने आपलं कुटुंब सांभाळतो, तसं एक महिना सत्तावीस दिवस हे कुटुंब सांभाळण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
पुंडलिक
कबरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तसं एकच मुद्दा विषय की आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने निवृत्तीदादांच्या पालखी सोहळ्यातील सोळा नंबर दिंडी संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे दोन हजार बावीस साली मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच pandharpur विठ्ठल रुक्मिणी समितीच्या वतीने गेले दिले गेलेला निर्मलवारी पुरस्कार हा महाराष्ट्रातून तिसरा क्रमांक आणि nashik जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ह्या आमच्या सर्व वारकऱ्यांच्या साक्षीनं या दिंडीला मिळाला. त्यात आज उल्लेख करणं काही गैर नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. ह्यावर्षी जसं बघितलं, एक कुठेतरी अपेक्षा होत्या की आरोग्यविषय असेल, ठीक आहे, व्यवस्था ठीक आहे, पण प्रशासनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कुठं स्वागत मनासारखं होत नाही. दुसरी गोष्ट, प्रशासनाचे जे डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा स्थानिक आरोग्य व्यवस्थापन असेल, या आरोग्य स्थाप समित्या कुठं दिसत नाही आहे. ज्या आपल्या nashik जिल्ह्यातून आरोग्य समित्या आलेल्या आहेत, मराठा विद्याप्रसारक असेल किंवा विश्व हिंदू परिषदेचे असेल किंवा खासदार राजाभाऊ वाजे यांची एक ॲम्ब्युलन्स सोडल्या तर आज स्थानिक जे पाहिजे, ज्या डिस्ट्रिक्टची सेवा पाहिजे ती सेवा कुठं दिसत नाही, स्थानिक आरोग्य विभागाचे कुठं गाडी दिसत नाही, ही मनात खूप मोठी खंत आहे. दुसरी गोष्ट, नगर जिल्ह्यात आल्यापासनं ट्रॉफिकचा खूप प्रॉब्लेम होतो आहे. आम्ही स्वतः आमच्या तीस पस्तीस स्वयंसेवकाने, आमच्या सगळ्या सहकार्याने आम्ही तीन दिवसापूर्वी nashik नगर जिल्ह्यात जेव्हा एंट्री केली त्यावेळेस आम्ही पूर्ण आमची दिंडी सोडून आम्ही सत्तेचाळीसाव्या दिंडीच्या पाठीमागं होतो, कारण की त्या दिंडीला कुठली सुरक्षा नव्हती, कुठली मागची पोलीस व्हॅन नव्हती किंवा एखादी ॲम्ब्युलन्स आडवी लावलेली नव्हती. ते लोक चालवत होते, मोटरसायकलवाले, मोठ्या गाड्यावाले त्या दिंडीत घुसत होते. आम्हाला थोडीशी भीती वाटली, म्हटलं दिंडी कोणाची असो ती निवृत्तीदादाच्या सोहळ्याबरोबर चालते म्हणजे दिंडी आपलीच आहे.
त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, पूर्ण आम्ही आमचे सर्व सहकाऱ्यांसोबत आम्ही मागं गेलो. आम्ही पूर्ण जाळी धरून न्याहारीच्या ठेप्यापर्यंत आम्ही पूर्ण त्यांच्या मागं आलो आणि नंतर ठेप्याला आम्ही साहेबांशी चर्चा केली, सन्मान्य अध्यक्षांशी चर्चा केली की असा असा प्रॉब्लेम होतोय, त्या प्रॉब्लेमकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतरही परत परिस्थिती जैशी ती होती. म्हटलं आज प्रशासनाला ह्या दिंडीकडे बघण्याला वेळ नाही आहे. जसं माऊलीच्या सोहळ्याकडं, तुकाराम महाराजांच्या सोहळ्याकडं डिपार्टमेंटचं लक्ष असतं, तसं डिपार्टमेंटचं लक्ष निवृत्तीदादाच्या सोहळ्याकडं नसतं. कारण जरी मोठा आहे पण सर्वांनी निवृत्तीदादांकडे लक्ष दिलं पाहिजे. मोठा आहे म्हणून सर्वांना सामावून घेतोय, पण नाही, प्रशासनानं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, हीच एक खंत आहे. दुसरं आहे की जे रिंगण सोहळा होतोय त्याचं नियोजन थोडंसं व्यवस्थित व्हायला पाहिजे. दातली खोपडीचं झालं, त्याच्यापेक्षा मोठं नियोजन कंदर या ठिकाणी, करकंब या ठिकाणी जो रिंगण सोहळा होणार आहे त्या ठिकाणी याच्यापेक्षा चांगलं रिंगण सोहळा व्हावं ही आमची अपेक्षा आहे. मीडियावाल्यांपेक्षा आम्हाला बालाजी टी व्हीचा आनंद वाटला की मीडियाला निवृत्तीदादाच्या पालखीकडे बघायला वेळ नाही, पण बालाजी टी व्ही आणि आमचे सर्व सहकारी हे जे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊ राहिले यांचं खरंच मनापासून आभार मानायला पाहिजे. मी आमच्या सोळा नंबर दिंडी निवृत्तीनाथ पालखी सोहळा कमिटीच्या वतीने आपले बालाजी टी व्हीचे मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि भाऊंनी जशा विषय मांडला की समित्या, समितीचा असा आहे की आमच्या सहकाऱ्यांना तुम्ही कुठं फ्रंटला बघणार नाही, सर्व जे कामं आहे ते पडद्याच्या मागं आहे. त्यांनी बोलायला फक्त मला शिकवलंय, त्यांच्या ताकदीवर मी उभा आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. हे बोला एखादा.
nashik हून आले. अं, मला मी पहिलंच वर्ष आहे माझं दिंडीला यायचं, पण मला खूपच आनंद झाला त्या दिंडीमध्ये येऊन. त्यांचा माझा परिचय होता, पण मी अचानक निघाले दोन दिवसात, पण इतकी मजा येते का विचारता बाहेर. अं, सगळ्यांनी सगळ्या रस्त्याने माईक डान्स हे ते. मी काही असे nashikला काही केलेले नाही, पण इथं सगळं करते. मला खूप आनंद वाटला. एवढ्या महिला पण चांगल्या आहे सगळ्या घोटीच्या, अजून कुठल्या इगतपुरी, अजून अ, तालुक्याच्या. मला काही एवढं जास्त बोलता येत नाही, पण मी आज पण म्हणजे पांडुरंगाने मला बोलायला लावलं वाटतं. हं, बस, बाकी काही बोलत नाही.
संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे पायदिंडी सोहळा, दिंडी क्रमांक सोळाचा मी एक सदस्य म्हणून या ठिकाणी असं सांगतो का, आमच्या दिंडीची जी मिटिंग होती, एक दोन महिने अगोदर मिटिंग होती आमच्या इथं. <clears throat> त्यानंतर सर्व नियोजन, आचारी, त्याच्यानंतर कामगार, गाड्या, त्यानंतर देणगीच्या पावत्या, अन्नदान हे आमचं दोन महिन्या अगोदर सगळं सुरळीत चालू असतं. आणि ज्येष्ठांचे जे कमिटी आहे आमची, यांच्याकडं पावत्या, देणग्यांच्या पावत्या देण्याचं काम असतं. आणि आमच्या जे आमची टीम आहे, जी नवतरण नवतरण जे मुलं आहेत त्यांच्याकडे अन्नदानाचे सगळं अन्नदान गोळा करायचं, ही सर्व सिस्टीम आमच्याकडे असते. त्यानंतर माझी नववी वारी आणि या नवव्या वारीमध्ये अनुभव असा आला की सगळ्यांना, म्हणजे ज्यांना संप्रदायाचं काय माहिती नव्हतं, मित्र कंपनी आमची, त्यांना इथं रुजू करून घेणं आणि वारीत आणणं हा महत्त्वाचा विषय आहे. जेव्हा आम्ही आमच्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, सोशल मीडियावर आमचे जेव्हा पोस्ट बघतात, त्यानंतर आम्हाला त्यांच्या खूप साऱ्या आनंदाच्या कमेंट्स येतात आणि खूप असं भारून जातं ते पण कमेंट्स बघून आमच्या आणि पोस्ट बघून. तर ते आम्हाला म्हणतात आम्हाला वारीचा आनंद घ्यायचा आहे, आम्हाला वारीत यायचं आहे. तर काही काही जसं जमेल तसं ते वारीत येतात आणि बरेचसे तालुक्यातले वारकरी बंधू, माता भगिनी वारीत येतात. त्यांचा आम्हाला सेवा करण्याचे खूप आनंद वाटतो. आणि आम्ही जे सर्व तरुण मंडळाचं आमचं एक सगळ्यांना एक सांगणं आहे आणि एक आम्ही ठरवलेलं आहे का जसं कुठलंही काम करत असताना स्वच्छता असो, साफसफाई असो, कुठलंही काम असो, जसं शेगावचं संस्थान आहे तिथले सेवेकरी कसे कुठलंही कोणत्याही दर्शनाला जे आलेले आहेत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये, ते सेवेकरी कोणालाही काही म्हणत नाही, आपल्या आपली सेवा आपल्या आपल्या पद्धतीने करत असतात. तशी आपण सेवा करायची. कोणी जेवायला वाढायचं, कोणी ताटं धुवायचे, कोणी आपली घाण वगैरे असेल, कचरा वगैरे असेल तो कचरा साफ करायचा, पण कोणालाही रागात असं बोलू नये, बोलायचं नाही, असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडं माझ्या मनाने पांडुरंगाला एकच विषय माहीत मागणं आहे माझ्याकडून का पंढरीचा वारकरी वारी चुकवणे दारी, वारी कधी चुकली नाही पाहिजे. आणि आयुष्यात माणसाने जीवनात पृथ्वीवर जन्म घेतला आहे म्हणजे त्यांनी एकदा तरी वारी करायची. वारीचा अनुभव हा सांगता येत नाही, हा अनुभव घ्यावा लागतो. आणि वारीचा अनुभव सांगत असताना आपल्याला वेळ पुरणार नाही, दोन तीन तास पण पुरत नाही कोणा सांगत बसलो आपण तर वारीचा अनुभव काय असतो. त्यामुळं माझे एक सर्व तरुण मंडळाला, तरुण मुलांना, खास करून माझ्या वयाचे जे पण मुलं असतील, वयस्कर माणसाचं वारी करणारच आहे, पण तरुण मंडळाने पुढे येणं गरजेचं आहे आणि तरुण मंडळाने वारी करणं हा एक मूळ मुद्दा आहे. आणि माझ्या मते तरुण मंडळाने वारी केली पाहिजे आणि आयुष्यात जीवनात एकदा तरी वारी करा, वारीचा अनुभव घ्या, कारण हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. आपण इतर ठिकाणी कुठेही फिरायला जातो पण वारीचा अनुभव हा किती खर्च करून सुद्धा मिळणार नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय संताजी.
सहकारी आमचे मित्र बालाजी टी व्ही चॅनलचे रोशन भाऊ करपे यांचे खास करून मी धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला बोलायची संधी दिली आणि या वारीचं पूर्ण थेट प्रक्षेपण पंढरपूरपर्यंत ते देतात, सर्व वारकऱ्यांपर्यंत पोहोचवतात आणि ज्यांना शक्य नाही झालं वारीमध्ये येणं त्यांच्यापर्यंत हे वारीचं थेट प्रक्षेपण जातं आहे. त्यानिमित्ताने मी रोशन भाऊ करपे आणि त्यांच्या सर्व टीमचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. जय संताजी.
आभार मानतो आणि या सोहळ्यात माझं एक नवीन गीत निवृत्तीनाथांचं आपल्यासमोर सादर करतोय. टाळ मृदुंग वाजतो सुरात पंढरपुरात, टाळ मृदुंग वाजतो सुरात पंढरपुरात, निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात, निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात.
निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात, निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात.
आषाढी एकादशीची वारी, भक्त चालले विठ्ठलाच्या दारी, टाळ मृदुंग वाजत सुरात पंढरपुरात, निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात, टाळ मृदुंग वाजत सुरात पंढरपुरात, निवृत्तीनाथाची दिंडी चालली पंढरपुरात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव जीवन दत्तात्रय चव्हाण घोटी. मी दिंडी क्रमांक सोळामधून आलो आहे. खरं तर या दिंडीमध्ये जे काही माझे सहकारी मित्रबंधू आहेत यांचा खरंच मला खूप आग्रह होता की एकदा तू दिंडीला चल, आणि माझाही खूप वर्षापासून मानस होता की या दिंडीमध्ये एकदा सहभागी व्हावं. आणि मी या दिंडीमध्ये आलो, पण मी शब्दात व्यक्त करू शकत नाही की मला किती आनंद होतो आहे ते. खरं तर मी कोणाच्याही सोबत आलो नाही आहे, माझं कोणी मित्र असं जवळचं कोणी सोबत घेऊन आलो नाही, मी एकटा आलो एकटे, पण मला एकटेपणा जाणवून दिला नाही माझ्या सगळ्या मित्रबंधवांनी. आणि एक कुटुंब म्हणूनच आतापर्यंत हा प्रवास चालला आहे आणि इथून पुढे हा एक कुटुंब म्हणूनच प्रवास होईल. आणि बस, रामकृष्ण हरी. आणि.
हं, alandi गाव. alandi हे गाव पुण्यभूमी ठाव, आ alandi हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, आ दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, आ चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वर्णू, तो सुख सोहळा काय वर्णू, आ तो सुख सोहळा काय वर्णू, तो सुख सोहळा काय वर्णू, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. रामकृष्ण हरी.